नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतरत्न मालिकेतील 27वे रत्न भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद, ज्ञान, स्वातंत्र्य आणि एकतेचे प्रकाशस्तंभ यांच्या प्रेरक जीवन कार्याला थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग, शिक्षण हे सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे जे जे देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी वापरलं जाऊ शकते. ही शिकवण देणारे मौलाना अबुल कलाम आझाद हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील आणि शिक्षण क्षेत्रातील महान योद्धे होते. 11 नोव्हेंबर 1888 रोजी मक्का येथे जन्मलेले मौलाना आझाद हे लहान वयातच अनेक भाषा आणि विषयांवर प्रभुत्व मिळवणारे विद्वान होते. इस्लाम, तत्वज्ञान, गणित आणि विज्ञान यांचा त्यांनी गाढा अभ्यास केला होता. त्यांनी अल हिलाल वृत्तपत्राद्वारे ब्रिटिशांविरोधात जनजागृती केली. त्यांनी महात्मा गांधी यांच्या सहवासात येऊन स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतला. त्यांनी भारत छोडो आंदोलनाचे नेतृत्वही केले. ते राष्ट्रीय एकात्मतेचे खंदे समर्थक आणि हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी अहोरात्र प्रयत्न त्यांनी केले. स्वातंत्र्यानंतर म्हणजे 1974 ते 1958 या काळात पहिले शिक्षण मंत्री म्हणून भारताच्या आधुनिक शिक्षण व्यवस्थेची पायाभरणी केली. त्यांच्या पुढाकाराने IIT, UGC आणि सांस्कृतिक संस्थांची स्थापना झाली. त्यांनी शिक्षण सर्वांसाठी खुले केले. त्यांनी भारतीय तंत्रज्ञान संस्था IIT आणि विद्यापीठ अनुदान आयोग UGC स्थापन केले. त्यांनी राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा पाया रचला. त्यांच्या अतुलनीय योगदानासाठी त्यांना 1992मध्ये भारतरत्न सन्मानाने गौरवण्यात आले. त्यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा केला जातो. मौलाना आझाद यांचे जीवन आपल्याला शिकवते की शिक्षण आणि एकता हीच प्रगतीची खरी गुरुकिल्ली आहे. त्यांनी आपल्या विचारांनी आणि कार्याने भारताच्या शिक्षण व्यवस्थेला आणि राष्ट्रीय ऐक्याला अजरामर योगदान दिले आहे. अशा थोर भारतरत्नास कोटी कोटी अभिवादन. जय हिंद.